पन्नास पन्नास सगळं सगळं खाली. ए, तुला मागायचं ए, ए, ए.
ही लाईन पण
चल निघाल निघाल. ए, इथं ये सगळा.
कोणती कंपनी? कोणती कंपनी? शिवमंदिर नाही का? माणसं पण असतील ना कंपनीत? असतील. हा. ट्रक बीक सगळे झाले.
सर्व काचा फुटल्या तिथे. अरे बापरे, मोठा मोठा पार्ट येऊन पडला इकडे. सगळं जाळी आणि हे तोडून तोडून आले आतमध्ये. हे बघा, भिंत तुटली आहे सगळी.
हॅलो, नाही गाडी आता आले ना, गाड्या.